नमस्कार मंडळी, Vibha's Mejwaniमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण रव्यापासून मस्त कुरकुरीत असा नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला जास्तीचं साहित्य नकोय, अगदी घरच्या साहित्यामध्येच हा नाश्ता बनवून तयार होतो. बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून जाळीदार असा हा नाश्ता चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. कुरकुरीत नाश्ता बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला रवा घ्यायचा आहे. मी इथे 1 वाटी रवा घेते. हा जाड रवा आहे. आता आपण हा रवा मिक्सरच्या जारमध्ये घेऊन बारीक करून घेऊयात. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. हा बघा, रवा छान बारीक करून घेतलाय, चांगला बारीक झालाय. आता एका खोलगट पॅनमध्ये 2 वाटी पाणी घेऊयात. 1 वाटी रव्यासाठी आपण 2 वाटी पाणी घेतोय. जर 1 कप रवा घेतला असेल तर 2 कप पाणी घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता चवीनुसार अर्धा टीस्पून मीठ घेऊयात आणि ह्यामध्ये बारीक केलेला रवा ॲड करूयात. गॅसची फ्लेम स्लो ठेवून रवा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर पाणी खूप जास्त गरम झालं असेल तर रव्याचे गट्टे होऊ शकतात. रवा पाण्यामध्ये मिक्स करता करता हळूहळू घट्ट होत चालला आहे. हा बघा, रवा पहिल्यापेक्षा बराच घट्ट झालाय, पण अजून आपल्याला हा घट्ट करून घ्यायचा आहे. पण ह्या स्टेजला रव्यामध्ये 1 चमचा तेल घेऊयात, म्हणजे रवा पॅनला चिकटणार नाही आणि चपातीच्या पिठाप्रमाणे ह्याचा गोळा तयार होईल. तर हा बघा, रवा छान घट्ट होऊन पॅनपासून सेपरेट होतोय आणि अगदी चपातीचं पीठ मळून घेतो, अगदी सेम तसाच गोळा तयार झालाय. आता आपण गॅस बंद करूयात आणि रवा एका भांड्यात काढून थंड करून घेऊयात. रवा आपण थंड करण्यासाठी ठेवला होता. झाकण ठेवल्यामुळे थोडा मऊसूत सुद्धा झालाय आणि अजूनही थोडा कोमट आहे, पूर्ण थंड झाला नाहीये. ह्यामध्ये आता आपण एक बटाटी उकडून किसून घेतली आहे, ती घेऊयात. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून तो ॲड केला. 1 इंच आलं किसून घेतलंय ते घेतलं. 3 ते 4 तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेऊन ती ॲड केली. आता यामध्ये काही सुके मसाले घेऊयात. अर्धा चमचा जिरा पावडर घ्यायची आहे. पाव चमचा काळी मिरी पावडर घेऊयात. पाव चमचा गरम मसाला घ्यायचा आहे आणि पाव चमचा चाट मसाला घेऊयात. आता यामध्ये आपल्याला नाश्त्याला कुरकुरीतपणा आणण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर 2 चमचे तांदूळ मिक्सरला लावून बारीक पावडर करून घेऊ शकता किंवा तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लोअर सुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. रवा शिजवताना सुद्धा आपण मीठ घेतलंय, त्याचा अंदाज घेऊन मीठ ॲड करायचं आहे.
आता सगळं छान एकजीव करून घेऊयात. तुमचं मिश्रण जर खूप जास्त पातळ झालं असेल तर थोडं तांदळाचं पीठ अजून ॲड करू शकता. मी घेतलेल्या साहित्यामध्ये मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालंय. खूप जास्त पातळ नाहीये की खूप जास्त घट्ट नाहीये, पण मिक्स करताना हाताला चिकटतंय, त्यामुळे आपण इथे 2 चमचे तेल घेऊन छान मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, आपला रवा आणि बटाट्याचं मिश्रण तयार आहे. आता आपल्याला दोन्ही हातांना तेल लावून घ्यायचं आहे. ह्यामुळे नाश्त्याला शेप देताना मिश्रण हाताला चिकटणार नाही. आणि तयार करून घेतलेल्या मिश्रणापैकी थोडासा गोळा घेऊन हातावरती ह्याचा रोल करून सिलेंडर शेप देऊयात. हा बघा, अगदी पटकन शेप देऊन झालाय. सगळ्या मिश्रणाचे आपण असेच गोळे बनवून त्याला सिलेंडर शेप देऊयात. तर मी इथे थोडे गोळे बनवून घेतलेत. आता आपण हे कसे फ्राय करायचे ते पाहूयात. इथे आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. हे तेलात सोडताना तेल चांगलं गरम असलं पाहिजे. तेल जर चांगलं गरम नसेल तर हे तेलात विरघळू शकतात. आपण सगळे गोळे तेलात सोडूयात. तेलात सोडल्यावर आपल्याला ह्यांना लगेच चमचा लावायचा नाहीये की लगेच परतून घ्यायचे नाहीयेत. 1 ते 1.5 मिनिटे ह्यांना सेट व्हायला द्यायचा आणि नंतर परतून घ्यायचे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. हे गोळे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत, कारण रवा शिजवलेला आहे आणि बटाटा सुद्धा उकडलेला आहे, त्यामुळे हे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत. आता आपण हे छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तर हे बघा, काही मिनिटात हे छान तळले गेलेत. आता हे तेल नितळून काढून घेऊयात आणि बाकीचे गोळे सुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. तर मंडळी, आपण काही रोल तळून घेतलेत, खूप छान तयार झालेत. आपण हे तोडून बघूयात. हे बघा, बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार सॉफ्ट बनलेत. हे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.